मित्रांनो, आजची कथा आहे एका अहंकारी घमेंडी सुनेची, जिला स्वतःच्या शिक्षणाचा आणि नोकरीचा खूपच गर्व होता. आणि अशा अहंकारी घमंडी सुनेला जागेवर आणण्यासाठी सासूबाईंनी खूपच चांगली युक्ती केली. नवीन सून प्रज्ञा सतत सतत सासूचा अडाणी गावंढळ म्हणून अपमान करायची. स्वतः नोकरी करायची म्हणून खूप भाव खायची. एकदा प्रज्ञाचे काका पहिल्यांदाच तिला तिच्या सासरी भेटायला आले. परंतु जसे त्यांनी प्रज्ञाच्या सासूला पाहिले, त्यांच्या पायाखालून जमीनच सरकली. त्यांनी लगेचच प्रज्ञाला तिच्या सासूचे सत्य सांगितले. सासूचे सत्य ऐकून प्रज्ञाची देखील शुद्ध हरपली. तिने लगेच आपल्या सासूची काकासमोरच. घरात जोरदार लग्नाची तयारी चालू होती. आज प्रज्ञाचं लग्न होतं. प्रज्ञा आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. प्रज्ञाच्या आईवडिलांनी तिला मुलासारखे शिकवले होते. शिक्षणानंतर प्रज्ञा एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर काम करत होती. प्रज्ञा आजच्या पिढीतील भरपूर शिकलेली मुलगी आहे, परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर प्रमाणापेक्षा जास्त गर्व आहे. तिला असे वाटायचे की ती नोकरी करते म्हटल्यावर सगळ्यांनी तिच्या मागे पुढे करावे. प्रज्ञाचा हाच स्वभाव लग्नानंतरही तीळ मात्र बदलला नाही. कित्येकदा तर तिच्या या आकडू स्वभावामुळे समोरच्याला खूप वाईट वाटायचे, परंतु प्रज्ञाला याचा काहीच फरक पडत नव्हता. प्रज्ञाचे लग्न जवळच्या शहरात झाले होते. तिच्या सासरी तिची सासू आणि दोन भाऊ होते. सासरे दहा वर्षापूर्वीच हे जग सोडून गेले होते. लग्न झाल्यानंतर प्रज्ञा आपल्या सासरी आली, परंतु सासरी आल्यानंतरही तिचे तेच वागणे राहिले जे आपल्या माहेरी होते, आकडू आणि गर्विष्ठ. ती आपल्या सासूला सुद्धा भाव देत नव्हती. जेव्हा बघावं तेव्हा ती तिच्या सासूला आपल्या नोकरीचा धाक दाखवायची की मी नोकरी करते, मग घरातील कामे मी का करू, घरातील कामे तुम्ही करा, मी पैसे कमावते, असे ती तिच्या सासूला बोलायची. प्रज्ञाला सासरी येऊन चार दिवसच झाले होते. आज तिला स्वयंपाकघरात पहिल्यांदा काहीतरी गोड पदार्थ बनवायचा होता, परंतु ती स्वयंपाकघरात गेली आणि फक्त औपचारिकता म्हणून कढईला हात लावला होता. बाकी सर्व काम तर तिच्या सासूनेच म्हणजे गायत्रीताईंनीच केले होते. सुनेच्या हाताने पहिला गोड पदार्थ बनवण्याचा विधी तर पार पडला, तेव्हा सगळ्या पाहुण्यांसमोर प्रज्ञाने आपल्या सासूला साफ साफ सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरातील सुद्धा कोणत्याही कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही, कारण मी त्या मुलींमधली नाही जी लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाकघरात फक्त भाकरी थापते. मी आजच्या काळातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, पैसे कमावते, त्यामुळे मी घरातले कोणतेच काम करणार नाही.
आपली सून पाहुण्यांसमोर हे सर्व बोलत होती म्हणून गायत्रीताईंनी तिला इशारा करून गप्प राहण्यास सांगितले. कारण गायत्रीताईंना वाटत होते की आपली सून पाय पाहुण्यांसमोर असं बोलत आहे म्हटल्यावर पाहुणे आपल्याबद्दल काय विचार करतील की मी माझ्या मुलाला कसली बायको शोधून आणली आहे आणि माझ्या सुनेला सुद्धा वाईट साईड बोलतील. त्यामुळे गायत्रीताई प्रज्ञाला शांत राहण्याचा इशारा करत होत्या. परंतु प्रज्ञा आपल्या सासूचा इशारा पाहूनच अजूनच भडकली आणि म्हणाली, तुम्ही हे समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. मी एक बिनधास्त मुलगी आहे, सासूच्या इशाऱ्यावर नाचणारी सून नाही. त्यामुळे मला आपल्या इशाऱ्यावर नाचवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. प्रज्ञाचे असे बोलणे ऐकून घरातले सगळे पाहुणे मंडळी, काका, मामा, मावशी सगळेच तोंडाकडे पाहू लागले. सगळे बोलू लागले की गायत्रीताई तर काहीच बोलल्या नाही आणि ही नवीन सून आपल्या सासूला कशा प्रकारे ओरडत आहे. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून गायत्रीताईंना सुद्धा खूप दुःख झाले होते. परंतु त्या विषय विषयबद्दल ब विषय बदलत म्हणाल्या, चला चला सर्वजण, स्वयंपाकघरातला विधी झाला आहे, आता गाजराचा हलवा खाऊन घ्या. शेवटी माझ्या नवीन सुनबाईने सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे, त्यामुळे सर्वांनी पहिल्यांदा आपले तोंड गोड गोड करा आणि माझ्या सुनबाईला भरपूर आशीर्वाद द्या. सगळे लोक सुनबाई प्रज्ञाच्या हातचा हलवा खाऊ लागतात. लग्नानंतर तर अशा खूप साऱ्या विधी असतात. सगळ्या विधींमध्ये सुनबाईची गरज असतेच. दुसऱ्या दिवशी गायत्रीताई आपल्या सुनबाईला म्हणतात की बाळा, उद्या सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे. उद्या सगळेच नातेवाईक येणार आहेत. सगळे प्रतिष्ठित आणि मोठ्या वयस्कर लोकांना सुद्धा बोलावले आहे. पूजेनंतर तुला सगळ्यांच्या पाया पडावे लागणार आहे आणि उद्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छोटेसे दिवे पॅकिंग करून ठेवले आहेत. उद्या पूजा झाल्यानंतर ते रिटर्न गिफ्ट देऊन तू सगळ्यांच्या पाया पड. प्रज्ञा आपल्या कानांमध्ये हेडफोन टाकून गाणे ऐकत होती. तिने आपल्या सासूचे बोलणे ऐकलेच नव्हते. गाणं ऐकता ऐकता ती आपली मान डोलावत होती. त्यामुळे गायत्रीताईंना वाटले की कदाचित सुनबाईने त्यांचे बोलणे ऐकून मान डोलावली, होकार दिला आहे. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आटोपली. घरात सर्व पाहुणे मंडळी आले होते. पूर्ण मोठा हॉल पाहुण्यांनी भरला होता. आज शेजारचे लोकसुद्धा आले होते. पूजा झाल्यानंतर प्रज्ञाचा नवरा अतुल वरच्या खोलीत निघून गेला. सगळे पाहुणे मंडळी प्रज्ञाला छान छान गिफ्ट देत होते. थोड्या वेळानंतर गायत्रीताई रिटर्न गिफ्ट घेऊन आपल्या सुनेजवळ आल्या, जे पॅकिंग केले होते, आणि म्हणाल्या, बाळा, सगळ्यांना हे एक एक करून रिटर्न गिफ्ट दे आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घे.
पाया पडायचे हे ऐकूनच प्रज्ञा सगळ्यांसमोर गायत्रीताईंवर ओरडली. म्हणाली, तुम्ही मला काय समजता? मी एवढ्या सगळ्यांच्या पाया पडू, ते सुद्धा वाकून? माझी कंबर तर मोडून जाईन. मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही, कोणाच्याच पाया पडणार नाही. मी जुन्या जमान्यातील संकुचित विचार विचाराची किंवा तुमच्यासारखी अडाणी गावंढळ नाहीये. मी आजच्या जनरेशनमधली शिकलेली मुलगी आहे. नोकरी करते, चांगला पगार मिळवते. आणि तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करत आहात की मी या सगळ्या लोकांच्या पाया पडू, ते सुद्धा वाकून? माझ्याकडून हे सगळं होणार नाही. आज पुन्हा एकदा प्रज्ञाने पाहुण्यांसमोर गायत्रीताईंचा अपमान केला होता. हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे मंडळी आपापसात बोलू लागले की गायत्रीताईंनी अशी कशी सून घेऊन आल्या आहेत? ती तर सासूची काहीच ऐकत नाही. आत्ताच ही परिस्थिती आहे तर नंतर माहिती नाही काय होईल. ही तर प्रज्ञा लग्नाच्या विधींना मानतच नाही आणि जेव्हा बघावं तेव्हा गायत्रीताईंना उलटसुलट बोलत असते. त्यांचा चार चौघांमध्ये अपमान करते आणि सारखं सारखं आपल्या नोकरी नोकरीचा तोरा मिरवत असते. आता तर देवच भलं करो गायत्रीताईंचे. असली सुनबाई घरात घेऊन आल्या आहेत. आपल्या सुनबाईचे आणि हॉलमध्ये बसलेल्या पाहुणे मंडळींचे बोलणे गायत्रीताईंच्या कानात एखाद्या धारदार बाणासारखे टोचत होते. गायत्रीताईंना असे वाटत होते की कोणीतरी त्यांच्या जोरदार कानाखाली मारली आहे आणि त्याचा आवाज त्यांच्या कानात घुमत आहे. तरीही एवढं सगळं होऊन गायत्रीताई हिंमत करून आपल्या सुनेला म्हणतात, बाळा, मी कालच याबद्दल तुझ्यासोबत बोलले होते, तेव्हा तर तू हो बोलली होतीस. जर तुला हा विधी पार पाडायचा नव्हता तर कालच सांगायचं होतं. कमीत कमी सगळ्यांसमोर अशा प्रकारे मला खाली मान घालावी लागली नसती. तेव्हा प्रज्ञा ओरडून म्हणते की आपलं फक्त सत्यनारायण पूजेचं ठरलं होतं. तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट आणि सगळ्यांच्या पाया पडायला कधी सांगितलं? मला तर आठवतसुद्धा नाही. मी तर काल माझ्या खोलीत कानाला हेडफोन्स लावून गाणे ऐकत होते. गायत्रीताईंना समजून जाते की सुनबाईने त्यांचे बोलणे ऐकलेच नव्हते. तेव्हाच वरच्या खोलीत असणाऱ्या गायत्रीताईंचा मुलगा अतुल आपली आई आणि बायको दोघींचे बोलणे ऐकत होता. तेव्हा अतुल आपल्या पत्नीला प्रज्ञाला फोन करतो आणि समजावून सांगतो की लग्नाच्या काही विधी असतात ज्यांना मानावे लागते. तू सुद्धा या विधी पूर्ण कर, यानंतर तुला काहीच करावे लागणार नाही. कसे तरी करून अतुलने समजून सांगितल्यानंतर प्रज्ञा रिटर्न गिफ्ट पाहुण्यांना द्यायला लागली आणि त्यांच्या पाया पडू लागली. परंतु तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. या सगळ्या विधी पार पडल्यानंतर सगळे लोक आपल्या घरी निघून गेले.
सगळे लोक गेल्यानंतर प्रज्ञा गायत्रीताईंवर चिडते आणि रागात म्हणते की आई, तुम्ही मला स्वतःसारखे बनवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे. खूप लाडात वाढलेली आहे. आजपर्यंत कधीच कोणाच्या मी पाया पडले नाही. आज जर तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावलं की आता माझी कंबर तुटली आहे. माझ्या कमरेत खूप वेदना होत आहे. बरं झालं माझ्या आईबाबा माझे आईबाबा नव्हते. माझे लग्न झाल्यावर दादासोबत अमेरिकेला गेले. नाहीतर आज आपल्या मुलीचे असे हाल पाहून नक्कीच तुम्हाला त्यांनी खूप ऐकवले असते. आज तर तुम्ही रूढी परंपरेच्या नावाखाली आपली चाल खेळली, पण यापुढे माझ्यावर कसलाच दबाव टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकतर तुम्ही अडाणी गावंढळ असल्यामुळे रूढी परंपरेला मानणारच, परंतु मी या लग्नाच्या विधींना मानत नाही. गायत्रीताई आपल्या सुनबाईला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात की बाळा, असे नसते. लिहिणे, वाचणे, शिक्षण आपापल्या जागी असते आणि रूढी परंपरा विधींना मान मान्य आपल्या जागी असते. जर आपली इच्छा असेल तर या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, परंतु असे नाही की आपण एक गोष्ट मागे सोडून पुढे जाऊ. ज्या पहिल्यापासून रूढी परंपरा चालत आल्या आहेत त्या कराव्याच लागतात बाळा. हे एक जीवन आहे. जीवनामध्ये हे सगळं चालतच राहते. मी पण माझ्या जीवनात सगळं काही केलं आहे. गायत्रीताई बोलतच होत्या की प्रज्ञा रागातच ओरडली, आता तुम्ही मला समजवणार का मला काय करायला हवं आणि काय नाही? शी, माझे पण काय दिवस आले आहेत. एक अडाणी गावंढळ बाई मला ज्ञान देत आहे, मला लेक्चर देत आहे. पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिलं आणि महिन्यातच लग्न लावून दिलं. मला जर माहीत असतं ना माझी सासू अशी अडाणी गावंढळ आहे तर लग्नच केलं नसतं. एवढं बोलून प्रज्ञा पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. गायत्रीताईंना आपल्या सुनेचे असे वागणे अजिबात आवडले नव्हते. उलट त्यांना जर माहिती असते प्रज्ञा एवढी बेशिस्त आणि गर्विष्ठ मुलगी आहे तर त्यांनीच तिला सून म्हणून घरी आणले नसते. चांगल्या नोकरीवर आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे आणि दिसायलाही छान आहे. महत्त्वाचं म्हणजे अतुललाही पसंत पडली. म्हणून तिच्या भावाला अमेरिकेत जायचं, त्यामुळे महिनाभरातच लग्न करून घेतले. घरात सून आल्यानंतर गायत्रीताईंचे घरातले काम सुटले नव्हते, कारण सुनबाईने तर नोकरीच्या नावाखाली घरातले कोणतेच काम करण्यास साफ नकार दिला होता. ती म्हणाली होती की तुम्ही तर घरीच बसलेले असता, तुम्हीच घर सांभाळा.
मी नोकरी करते, मला हे सगळं होणार नाही. एक दिवस प्रज्ञा ऑफिससाठी निघाली होती, परंतु गडबडीत ऑफिसची एक महत्त्वाची फाईल डायनिंग टेबलवर विसरली. गायत्रीताई जेव्हा आपले स्वयंपाकघरातले काम पूर्ण केल्यानंतर बाहेर आल्या तेव्हा त्यांनी बघितले की डायनिंग टेबलवर एक फाईल पडलेली आहे. गायत्रीताई ती फाईल ओपन करून पाहू लागल्या. तेव्हाच गडबडीत प्रज्ञा घरात येते आणि आपल्या फाई फाईलला सासूच्या हातात पाहून ओरडून म्हणते, तुम्ही माझ्या फाईल ओपन करून काय करत आहात? मला तर वाटते तुम्हाला लिहिता वाचता देखील येत नाही. मग तुम्हाला माझ्या फाईलमध्ये काय लिहिले आहे कसे समजेल? तुम्ही तर अडाणी गावंढळ. जर शिकलेल्याच असाल तर मराठी वाचता येत असेल, इंग्लिश तर तुम्हाला येतच नसेल. प्रज्ञाचे असे बोलणे गायत्रीताईंच्या मनाला खूप लागले. आज त्यांना वाटत होते की आपल्या सुनेला सांगावं की त्या अडाणी गावंढळ नाही, त्यांचेसुद्धा शिक्षण झालेले आहे, त्यासुद्धा नोकरी. गायत्रीताई हे बोलणारच होत्या की प्रज्ञा फाईल हिसकावून पुन्हा घरातून बाहेर निघून गेली. आज पुन्हा एकदा गायत्रीताई बोलता बोलता शांत झाल्या होत्या. एक दिवस एक दिवस प्रज्ञाच्या काकांचा फोन तिला येतो आणि काका म्हणतात की ते तिच्या शहरात आले आहे आणि तुम्हाला भेटायचे आहे, कारण ते काका लग्नात येऊ शकले नाही. प्रज्ञा आपल्या काकाला भेटण्यासाठी खूप आतुर झाली होती, परंतु प्रज्ञाने काकाला सांगितले की घरी येऊ नका, आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूया. घरी आल्यावर काका आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटेल, त्यामुळे प्रज्ञाला लाज वाटत होती. त्यामुळे ती आपल्या काकाला घरी न येता रेस्टॉरंटमध्ये बोलावत होती. ती ऑफिसमधून अतुलला घेऊन काकाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली. काका भेटल्यानंतर गप्पा मारता मारता काकाने सांगितले की त्यांचा या शहराशी गेल्या पंधरा वर्षापासून जुना संबंध आहे. पंधरा वर्षापूर्वी ते या शहरात आले होते तेव्हा त्यावेळी या शहरात एक बिनधास्त आणि बहादूर इन्स्पेक्टर होती. पूर्ण परिसरात त्यांचा दबदबा होता. आसपासचे लोक त्यांच्या नावाने घाबरत होते. ती खूपच इनामदार आणि धाडसी इन्स्पेक्टर होती. प्रज्ञा आपल्या काकांचे बोलणे खूपच उत्सुकतेने ऐकत होती आणि तिला असे वाटत होते की त्या सब इन्स्पेक्टरबद्दल काकांकडून जणू जाणून घ्यावे. ती काकांना म्हणते की काका, तुम्ही त्या इन्स्पेक्टर लेडीला भेटले होते का? तुम्ही त्यांना कसे काय ओळखता? तेव्हा काका म्हणाले, हो, मी त्यांना भेटलो होतो आणि खरंच माझ्या आजसुद्धा लक्षात आहे की जेव्हा मी या शहराच्या हायवेजवळ जात होतो तेव्हा हायवेजवळच तीन चार लोक बसले होते. मला रस्ता समजत नव्हता, त्यामुळे मी त्यांना रस्ता विचारण्यासाठी माझी कार थांबवली. तेव्हा ते चारजण माझ्या कारजवळ आले आणि कारच्या काचेला खाली घेण्यासाठी सांगितले. जशी मी कारची काच खाली घेतली तसं त्यांनी दरवाजा आतून खोलला आणि आत येऊन बसले. माझ्या मानेवर सुरी ठेवून म्हणाले, जितके पैसे आणि किमती सामान असेल ते आम्हाला देऊन टाक आणि या गाडीची चावीसुद्धा काढून आम्हाला देऊन टाक. मी खूप घाबरलो होतो आणि भीतीमुळे मी सर्व काही त्यांना देऊन टाकले.
पण नशिबाने ते माझा फोन घ्यायला विसरले आणि मला रस्त्यात फेकून देऊन माझी कार घेऊन पळून गेले. रस्त्यात फेकल्यामुळे माझ्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती. खूप सारे रक्तसुद्धा गेले होते आणि त्यामुळे मी बेशुद्ध होऊ लागलो होतो आणि माझा हात आणि पायसुद्धा फ्रॅक्चर झाला होता. जेव्हा मी आजूबाजूला बघितले, माझ्या आसपास कोणीच नव्हते. जसा माझा हात माझ्या खिशात गेला, माझ्या लक्षात आले की फोन तर माझ्याजवळच आहे. पटकन मी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला, कारण समोरचं आपत्कालीन मदत म्हणून पोलिसांचा फोन नंबर होता. पोलीस स्टेशन खूपच जवळ होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी गायत्री पाटील इन्स्पेक्टर होत्या. त्या आपल्या दोन पोलिसांसोबत दहा मिनिटात माझ्याजवळ पोहोचल्या. मी त्या इन्स्पेक्टरला पाहून खूपच आश्चर्यचकित झालो, कारण तिची पर्सनॅलिटी अतिशय बिनधास्त आणि धाडसी होती. कुणालाही हेवा वाटावा अशीच. मला त्या चौघांची संपूर्ण माहिती विचारल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवले आणि त्या चौघांच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. थोडे दूर गेल्यानंतर त्यांनी त्या चौघांच्या गाडीच्या चाकावर फायर केले. त्यामुळे त्यांची गाडी पंक्चर झाली. त्या चौघांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु गायत्रीताईंनी त्या चौघांना पकडून जेलमध्ये टाकले आणि मला माझे सामान परत दिले. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही केले. मी गायत्रीजींचे मनापासून आभार मानले आणि आज या घटनेला पंधरा वर्ष झाले आहेत, पण प्रज्ञा जेव्हा कधी मी या शहरात येतो ती घटना जशीच्या तशी माझ्या डोळ्यासमोर येते आणि पुन्हा पुन्हा माझे मन गायत्रीजींना भेटण्यासाठी होते. काकांचे बोलणे ऐकल्यानंतर प्रज्ञा उत्सुकतेने विचारायला लागली, काका, त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना भेटले का? तेव्हा काका म्हणाले, नाही बाळा, मी ठीक झाल्यानंतर मी माझ्या पत्नी आणि मुलांबरोबर पोलीस स्टेशनमध्ये गायत्रीजींना धन्यवाद करायला गेलो होतो की तुमच्यामुळे मी वाचलो आहे. तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवले नसते तर माहिती नाही माझे काय झाले असते. परंतु पोलीस पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर कळाले की इन्स्पेक्टर गायत्रीजी गायत्रीजींनी दोन दिवसा अगोदरच राजीनामा दिला आहे. बहुतेक त्यांचा काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. मी त्यांना कितीतरी ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मला कुठेच दिसल्या नाही. पोलिसांना त्यांच्या घरचा पत्ता विचारला होता, पण त्यांनी घर बदलले होते आणि त्यांचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या भेटल्या नाही, म्हणून मी निघून गेलो. प्रज्ञा आपल्या काकांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचे मन इन्स्पेक्टर गायत्रीजींना भेटण्यासाठी होत होते. एकदा तिच्या मनात हे सुद्धा आले की तिच्या सासूचे नावसुद्धा गायत्री आहे, मग ती गायत्री तिची सासू तर नाही ना? परंतु ती पुन्हा विचार करते की नाही नाही, माझी सासू तर अडाणी अशिक्षित आहे, ती कशी आहे का कशी काय सब इन्स्पेक्टर होऊ शकते? ती तर पूर्ण दिवस घरातल्या कामात आणि स्वयंपाकघरात असते. जर मी तिला काय बोलले तर पलटून मला उत्तरसुद्धा देत नाही. काका तर म्हणत होते की ती इन्स की ती इन्स्पेक्टर खूपच निर्भीड आणि धाडसी बहादूर होती. माझी सासू तर मला बिलकुल धाडसी किंवा बहादूर वाटत नाही. त्यामुळे माझी सासू ती गायत्री होऊ शकत नाही. हा माझ्या मनाचा भ्रम आहे आणि या जगात एकच गायत्री नाहीये, खूप साऱ्या आहेत. थोड्या वेळानंतर तिथे अतुलसुद्धा आला आणि तो काकांना म्हणाला की सॉरी, मला खूपच उशीर झाला. ऑफिसमधून खूप महत्त्वाचा फोन आला होता, त्यामुळे तुमच्या दोघांच्या गप्पा मी ऐकू शकलो नाही. पण काका, तुम्ही इथपर्यंत आला आहात तर एकदा घरीसुद्धा चला. तुम्ही इथूनच माघारी जाऊ शकत नाही. तुम्ही आमच्या लग्नातसुद्धा आले नाही, त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावेच लागेल. अतुल प्रज्ञाच्या मामाला खूप आग्रह करतो, परंतु इकडे प्रज्ञाचे अजिबात मन नव्हते की काकाने आपल्या घरी यावे आणि आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटावे. तिला तिला तर फक्त जास्त शिकलेल्या माणसांना भेटणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे आणि आपल्या स्टेटसच्या लोकांना भेटणे पसंत होते. ती आपल्या सासूला सासू समजत नव्हती. तिला असे वाटत होते की ती घरातील मोलकरीणच आहे. अतुलच्या सांगण्यावरून प्रज्ञा आपल्या काकांना आपल्या सासरी घेऊन आली. काका हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले. प्रज्ञा आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की आई, काका आले आहे, जरा चहा बनवून आणा, सोबत भजीसुद्धा बनवा, फक्त चहा घेऊन येऊ नका. गायत्रीताई जसा चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करतात त्यांना बघून प्रज्ञाचे काका उभेच राहिले आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, गायत्रीजी तुम्ही, मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या प्रज्ञाच्या सासू आहात मला माहितीच नव्हते. प्रज्ञा, तू मला का नाही सांगितले की तुझ्या सासू इन्स्पेक्टर गायत्री पाटील आहेत? प्रज्ञाचे तोंड काकांचे बोलणे ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली की काका, तुम्ही काय बोलत आहात? माझी सासू कोणती इन्स्पेक्टर नाहीये, ती साधारण गृहिणी आहे, घरातील सगळी कामं करते आणि तुम्हाला त्यांना पाहून असे वाटते की त्या इन्स्पेक्टर असतील? नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल. त्या इन्स्पेक्टर गायत्री पाटील नाहीत, एक हाऊसवाईफ आहे. तेव्हा काका ओरडले, नाही नाही प्रज्ञा, या त्याच गायत्री जी आहेत, इन्स्पेक्टर गायत्री पाटील. मला त्यांचा चेहरा खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे. गायत्रीताई चहा आणि भजीची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवतात आणि म्हणतात, हो, मीच इन्स्पेक्टर गायत्री पाटील आहे. तुम्ही मला बरोबर ओळखलेत. आपल्या सासूच्या तोंडून इन्स्पेक्टर गायत्री पाटील ऐकून प्रज्ञाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला समजत नव्हते की हे काय होत आहे. तिची सासू इन्स्पेक्टर होती जी जिला ती मागच्या चार महिन्यापासून अडाणी गावंढळ समजत होती. त्या आपल्या काळी इन्स्पेक्टर होत्या. मी त्यांचा किती वेळा अडाणी गावंढळ बोलून अपमान केला आहे, किती वेळा माझ्या नोकरीचा धाक दाखवला आहे.
पण मला माहिती नव्हते की माझी सासू इन्स्पेक्टर होती. त्यासुद्धा नोकरी करत होत्या तेव्हा. प्रज्ञाचे काका म्हणतात, कदाचित तुम्ही मला ओळखले नसेल, पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला आठवते का, तुम्ही एकदा रात्री मला चोरांपासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. जर तुम्ही वेळेवर मला हॉस्पिटलमध्ये नेले नसते तर खूप रक्त गेल्यामुळे माझा मृत्यूसुद्धा होऊ शकत होता. मी ठीक झाल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. तुमचे मला धन्यवाद करायचे होते, परंतु तुम्ही मला भेटलेच नाही. तिथल्या पोलिसांनी सांगितले की तुम्ही राजीनामा दिला आहे. तुम्ही राजीनामा का दिला? आता तर प्रज्ञाचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले. ती हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासू इन्स्पेक्टर होती आणि होती तर का तिच्या सासूने त्यावेळेस राजीनामा दिला होता. तेव्हा गायत्रीताई सांगू लागतात की तुम्हाला वाचवल्यानंतर दोन दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घरात माझी दोन छोटी छोटी मुलं होती, सोबत माझी वृद्ध सासूबाईसुद्धा होत्या, ज्यांची तब्येत खूपच खराब होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कोणाला तरी एकाला घरी राहणे खूप गरजेचे होते. जेव्हा माझे पती होते तेव्हा त्या ते घरातल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे. त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात. आणि तसंही मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची साथ पूर्णपणे देत होते. ड्युटीवर जाण्याअगोदर घरातील सगळे कामे करून जात होते. सासूबाईंच्या गोळ्या औषधं काढून टेबलवर ठेवून जायचे. मुलांचे टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायचे तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी जेवण बनवत होते. कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला किंवा सासूला तक्रार केली नाही. मी माझ्या घराला, मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळले आहे. परंतु माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळले जात नव्हते. मी माझ्या मुलांसाठी नोकरी सोडली होती. पेन्शनचे पैसे येत होते, त्यानेच माझ्या मुलांचे शिक्षण आणि घर खर्च चालू होता. मुलांच्या शिक्षणासाठी मी माझे मोठे घर विकले आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले. नोकरी सोडणे माझी मजबुरी होती, त्यामुळे मी नोकरी सोडली. आता नशिबाने मुलं चांगल्या नोकरीला लागली आणि घरसुद्धा स्वतःचं आहे, त्यामुळे मी आता निश्चिंत झाले आहे. गायत्रीताईंचे बोलणे ऐकून प्रज्ञा त्यांच्याजवळ गेली आणि म्हणू लागली, आई, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळी इन्स्पेक्टर होत्या? उलट मी तर तुम्हाला किती वेळा अडाणी, गावंढळ बोलून तुमचा अपमान केला. तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, प्रज्ञा, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण कदाचित तुला ते ऐकायचे नव्हते. माझे बोलणे अर्धवट ऐकूनच मला अडाणी बोलून निघून जात होती. कधीच माझे पूर्ण बोलणे ऐकले नाही. कधीच तू माझ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या नाही. मग मी तुला कशी सांगणार होते?
प्रज्ञाला आठवले की अतुल तिला आईबद्दल काही सांगायला लागला तर प्रज्ञा त्याला गप्प करायची. त्यामुळे अतुलने सुद्धा तिला आईबद्दल काही सांगितले नव्हते. आज प्रज्ञाला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी गावंढळ समजत होती ती तर इतकी शूरवीर बहादूर इन्स्पेक्टर होऊन गेली आहे आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना आणि आपल्या संसाराला आणि आपल्या वृद्ध सासूला कशाप्रकारे सांभाळले आहे हे तर त्यांचे कौतुक करण्यास करण्यासमानच आहे. आणि मी माझ्याच एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते, तरी मला अजून कोणती मुलं नाही ना घरातील कोणती जबाबदारी. किती वेळा तरी मी सासूबाईंचा अपमान केला आहे. प्रज्ञा आपल्या सासूबाईंची माफी मागते आणि म्हणते, आई खरंच मला माफ करा, मी तुम्हाला समजण्यात खूप मोठी चूक केली आहे. मला वाटत होते की जगात मी एकटीच नोकरी करते आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणाला कधीच काही समजले नाही, पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात. तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला कसे काय मॅनेज केले आहे, मी तर याबद्दल विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही खरंच खूप महान आहात. तेव्हाच काका म्हणतात की हो बाळा, गायत्रीताई सगळ्या गोष्टी सांभाळून सगळे चांगल्या चांगल्या प्रकारे मॅनेज केले आहे. नोकरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या मुलांवर कसे संस्कार केले आहेत हे तर आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आज प्रज्ञाच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिने आता विचार केला होता की आज नंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामात सुद्धा मदत करेल. कारण नोकरी करणे म्हणजे याचा अर्थ होत नाही की तुम्ही घरातल्या कामाची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्याल. प्रज्ञाच्या डोळ्यात अश्रू पाहून गायत्रीताई तिचे अश्रू पुसत म्हणाल्या, प्रज्ञा, तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचे नाही. मग तो नोकरी करत असेल किंवा नसेल, परंतु तो कधीच कोणापेक्षा कमी नसतो. प्रत्येकजण आपले आयुष्य जगत असतातच. नोकरी करत नसेल तर याचा अर्थ हा नाही की त्याला काहीच येत नाही. अरे जो नोकरी करतो त्याला तरी सगळे काही येते का? गायत्रीताईंचे बोलणे ऐकून प्रज्ञा पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंची माग माफी मागते आणि आपल्या सासूबाईंना वचन देते, आता मी कोणालाच आपल्यापेक्षा कमी समजणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला या कथेमधून हे समजते की कधीच कोणाला कमी लेखू नये, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.